नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण राव कॉलनी या ठिकाणी आहोत.
जय शिवराय. सर्वप्रथम हे स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न ज्या मातेनं दाखवलं अशी राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ व हे स्वराज्याचं स्वप्न ज्या राजपुत्रानं सत्यात उतरवले असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व हे निर्माण केलेलं स्वराज्य ज्या युवराजांना टिकवून ठेवण्याचं काम केलं असे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मी प्रथम मानाचा मुजरा करतो व या ठिकाणी आलेल्या सर्व नागरिकांचं, शिवभक्तांचं, लहान मुलांचं, ज्येष्ठांचं मी आपल्या मंडळातर्फे सहर्ष असं स्वागत करतो. या ठिकाणी दिवाळी म्हटलं की गोडधोड पदार्थ असतात, नवनवीन कपडे असतात, फटाके असतात, लख प्रकाश असतो. त्यासोबतच आपण ही दिवाळी साजरी करत असताना आपल्या छत्रपती शिवरायांचा इतिहास या ठिकाणी सर्वांसमोर पोहोचवत असतो. असाच अशाच ऐतिहासिक वास्तूंची या ठिकाणी आम्ही प्रतिकृती तयार केली आहे. ते म्हणजे आपल्या पुण्यातील लाल महाल व भोर तालुक्यामध्ये असलेला राजगड या दोन ऐतिहासिक वास्तूंचं या ठिकाणी आम्ही प्रतिकृती तयार केलेली आहे. मी आपणाला याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण केलेला जो लाल महाल आहे आणि आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी राजगड याचं नातं काय यामध्ये आपणाला या ठिकाणी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला, त्यानंतरच्या काही काळात छत्रपती शिवाजी महाराज हे आऊसाहेबांसोबत आपल्या पुणे शहरामध्ये स्थलांतरित झाले. साहजिकच या ठिकाणी मासाहेब आणि बाळ शिवाजी येणार म्हणून दादोजी कोंडदेव यांनी आपल्या पुण्यामध्ये भव्य दिव्य अशा लाल महालाची उभारणी केली. या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं बालपण, स्वराज्य निर्माण करण्यासाठीचं शिक्षण या ठिकाणी मासाहेबांनी दिलं. तसेच छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी मासाहेबांनी त्यांच्यामध्ये स्वराज्य निर्माण करण्याचं बीज पेरलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी राहत असताना त्यांनी त्या लक्षात आलं की आपल्याला स्वराज्य निर्माण करायचं असेल तर पुण्यासारख्या ओपन स्पेसमध्ये राहणं मुश्किल असून त्यांनी दऱ्याखोऱ्यांचा जो प्रदेश आहे म्हणजेच भोर तालुक्यातील राजगड, जो पूर्वी मुरंबा देव या नावाने प्रसिद्ध होता, या ठिकाणी आपल्या स्वराज्याची राजधानी म्हणजे राजगडाची निर्मिती केली. सर्वप्रथम मी या लाल महालामध्ये घडलेला इतिहास मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये अडकले होते तेव्हा या ठिकाणी निजामशाहचा जो सरदार आहे त्याने या ठिकाणी पुण्याच्या प्रजेवर प्रजेवरती अतिशय अत्याचार केले.
या ठिकाणी सॉरी या ठिकाणी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आणि मासाहेब या ठिकाणी येण्याच्या अगोदर निजामशाहचा जो सरदार आहे त्यांनी या ठिकाणच्या प्रजेवरती अतिशय अत्याचार केले होते. येथील प्रजा रया गेली होती. तसेच या पुणे शहरामध्ये गाढवाचा नांगर चालवला अशी देखील कथा आहे. गाढवाचा नांगर चालवणे म्हणजे या ठिकाणची भूमी प्रदेश हा एकदम नापीक आहे असा त्याचा अर्थ होतो. जेव्हा मासाहेब पुण्यामध्ये स्थलांतरित झाल्या तेव्हा त्यांनी या प्रजेला एक स्फूर्ती देण्यासाठी येथील या ठिकाणी सोन्याचा नांगर चालवला व आपली भूमी किती पवित्र आहे याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी प्रजेला दाखवून दिलं व सर्व प्रजा या ठिकाणी राहण्यास आली. तसेच काही काळामध्ये स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राजगडाची निर्मिती केली. राजगड हा किल्ला आपल्या भोर तालुक्यात असून यापूर्वी या ठिकाणी मोरंबा देव नावाचा डोंगर या ठिकाणी होता. हा गड हा गड गुंजन मावळामध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये आणि नद्यांच्या ठिकाणी असल्यामुळे महाराजांनी या गडाची गडाची निर्मिती केली. हा गड बांधताना जवळपास वीस ते पंचवीस वर्ष या ठिकाणी या गडाचं बांधकाम चालू होतं. व विशेष बाब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वतः या गडाची बांधणी करून घेतली आहे. मी या गडाबद्दल थोडक्यात इतिहास सांगतो. या गडाला प्रमुख तीन माच्या आहेत. एक म्हणजे सुवेळा माची, ज्या ठिकाणी शत्रूंवरती लक्ष ठेवलं जायचं. दुसरी म्हणजे संजीवनी माची व तिसरी माची म्हणजे पद्मावती. या पद्मावती माचीवरती मासाहेबांचा राजवाडा होता. तसेच या किल्ल्याला बलाढ्य असा बाले किल्ला देखील आहे. या बाले किल्ल्याचं एक वर्णन तुम्हाला सांगतो. प्रतापगडावरती महाराजांनी जो बत्तीस दातांचा बोकड मारला म्हणजेच अफजल खानाचा वध केला, त्याचा शिर देखील याच बालेगडामध्ये पुरला आहे असा एक इतिहास आहे. मी तुम्हाला या राजगडावरती काही ऐतिहासिक घटना देखील घडलेल्या आहेत. त्यापैकी राजाराम महाराजांचा जन्म हा राजगडावरच झालेला आहे. तसेच महाराजांच्या पत्नी सईबाई यांचं निधन देखील याच गडावरती झालेलं आहे व गडावरती समाधी देखील आहे. या पद्मावती माचीवरती सांगायचं म्हणलं त्या ठिकाणी पद्मावती देवीचं एक मंदिर आहे. या मंदिरावरून या गडाला पद्मावती माची असं नाव दिलेलं आहे. तसेच बाले किल्ल्यावरती महाराजांचा राजवाडा व काही बाजारपेठेचे अवशेष देखील आपल्याला आज देखील बघायला मिळतात. तसेच या सुवेळा माचीवरती एक उंच असा चिलखती बुरुज आहे, ज्या बुरुजावरून या ठिकाणी शत्रूंवरती लक्ष ठेवलं जायचं. मी तुम्हाला काही महत्त्वाच्या घटना ज्या घडल्या त्या मी या तुम्हाला या ठिकाणी सांगतो. जेव्हा मासाहेब पद्मावती माचीवरती असताना त्यांची नजर आपल्या जवळच असलेल्या कोंढाणा म्हणजेच आत्ताचा सिंह या ठिकाणी गेली आणि त्यांना त्या ठिकाणी शत्रूचं हिरवा ध्वज या ठिकाणी फडकताना दिसला व त्यांना दुःख झालं. छत्रपती शिवाजी महाराजांनी मासाहेबांना विचारलं की अहो साहेब, आपण दुःखी का आहात? परंतु त्या ठिकाणी मासाहेबांनी उत्तर देण्यास टाळलं. नंतर मासाहेब महाराजांना म्हणाले की शिवबा, आपण या ठिकाणी सारीपाटाचा खेळ खेळू व जर यामध्ये मी जिंकले तर मला हवं ते तुम्ही द्याल का? महाराजांनी लगेच या ठिकाणी होकार दिला व सारीपाटाचा खेळ सुरू झाला. खेळ अतिशय रंगत रंगत एक एक पावलं पुढे जात असताना मासाहेब या ठिकाणी जिंकल्या व शिवाजी महाराजांनी त्यांची इच्छा विचारली. मासाहेबांनी सांगितलं की शिवबा, आपला जो कोंढाणा आहे तो आपल्या स्वराज्यामध्ये आला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. त्या दिशेने महाराजांनी लगेच होकार देऊन चर्चा सुरू झाल्या. हे चर्चा सुरू होत असताना त्या ठिकाणी तानाजी मालुसरे हे आपल्या मुलाच्या लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी मासाहेबांकडे आले व निमंत्रण देत असताना तानाजी मालुसरेंनी पाहिलं की मासाहेब काही खुश दिसत नाहीत. त्यांनी त्या ठिकाणी त्या दुःखाचं कारण विचारलं, परंतु त्यांच्या मुलाचं लग्न असल्यामुळे मासाहेबांनी त्यांना ही कोंढाणे किल्ल्याची जी गोष्ट आहे ही सांगण्यास नकार दिला. शेजारीच असलेल्या प्रधानांनी तानाजींना सांगितलं की अरे तानाजी, मासाहेब कोंढाणा स्वराज्यात घेण्याचा विचार करतायत. तानाजी देत असलेला नारळ लगेच त्याने झोळीत टाकला व सांगितलं की मासाहेब, हा विडा मी उचलतो, कोंढाणा मी स्वराज्यात आणून देतो. आऊसाहेबांनी सांगितलं की अरे ताना, तुझ्या मुलाचं या ठिकाणी लग्न आहे, तू कसं काय या ठिकाणी जाणार? त्यावेळेस तानाजी मालुसरे म्हणले की मी हा कोंढाणा आपल्या स्वराज्यात घेणार. आणि तेव्हापासून म्हण पडली की तानाजी मालुसरे म्हटले की आधी लगीन कोंढाण्याचं व मग माझ्या रायबाचं, अशी वाक्य देखील आपण पाहिलेली आहे. व नंतर तानाजी मालुसरेने हा किल्ला आपल्या स्वराज्यात घेतला व त्या ठिकाणी महाराजांनी त्यांच्या परिक्रमाला एक व्याख्या अशी दिली की गड आला पण सिंह गेला. अशा वेगवेगळ्या ऐतिहासिक ठिकाणी घडल्या. अजूनच त्यापैकी एक एक महत्त्वाची घटना मी तुम्हाला सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्यातून सुटून आले तेव्हा त्यांची मासाहेबांसोबत पहिली भेट ही देखील याच राजगडावर घडली आहे. असा अभूतपूर्व राजगड किल्ला व आपल्या ऐतिहासिक वास्तू या आपल्या पुणे शहरामध्ये आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून मी सर्वांना एक विनंती करू इच्छितो. हा उपक्रम राबवण्याचा आमचा एकच उद्देश आहे की आपल्या स्वराज्यासाठी मावळ्यांनी जे दिलेलं बलिदान आहे, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे जे काय स्वराज्य निर्माण केलं आहे हे आपण असंच अविरत पुढे चालू ठेवलं पाहिजे. व आपल्या विशेष म्हणजे म्हणजे आपल्या जी येणारी पिढी आहे, लहान लहान मुलांना हा इतिहास या ठिकाणी नेहमी आपण सांगत राहिलं पाहिजे, जेणेकरून की आपली पुढची पिढी हा ऐतिहासिक वारसा पुढे नेत राहील व या वारसेतून आपल्या सर्वांना प्रेरणा मिळत राहील. धन्यवाद.
शिवाजी लागे अजमावयास शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्री शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केला शिवबाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्त्या बोलत असे या तोबा या अल्ला. केला शाहिस्त्यावर वार, ओ केला शाहिस्त्यावर वार, हो त्याची फुटली बोटे चार. हो चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार. हो चमके शिवबाची तलवार. असा हा छत्रपती शिवरायांच्या असणारा लाल महालातील असणारा हा इतिहास, त्यांची बोटे तुटली चार या वाक्यातनं कवन करताना शाहीर म्हणतात. म्हणजे हा पराक्रमाचा असणारा हा लाल महल याचा प्रत्यक्ष लहान मुलांना कळण्यासाठी या ठिकाणी हलता देखाव्याद्वारे आपल्याला हा सगळा दाखवलाय. त्याबद्दल सगळ्या संपूर्ण या गडासाठी, या दुर्गासाठी मेहनत घेणाऱ्या तमाम असणारे येथील असणाऱ्या राव कॉलनीतील असणारे माझे हे सर्व मावळ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. अहो, या आजच्या या काळामध्ये गडदुर्ग बांधण्यासाठी देणारा बहुमूल्य वेळ हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो देणारा वेळ येणाऱ्या भविष्यातील पिढींना, या छोट्या छोट्या लहान मुलांना असणाऱ्या या नवीन काळात तो कळावा यासाठी हलत्या देखाव्याद्वारे नेहमीच कार्यरत कायमच. मागच्या वर्षी या ठिकाणी प्रतापगडाची असणारी हलती असणारी जी देखावा सादर केलाय, त्यावेळेस गडांचा राजा, राजांचा गड राजगड या ठिकाणी त्या ठिकाणी असणारा लाल महालातील असणारा शिवरायांचा शिवप्रताप या ठिकाणी सादर केला. मी पुण्याच्या सर्वांचे मनपूर्वक असं धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी खास करून सगळे माझे मर्द मावळे आणि छत्रपती शिवरायांच्या स्वरूपातील सगळे मावळे या सगळ्यांच्या या ठिकाणी धन्यवाद मानून या ठिकाणी एका गाण्याद्वारे आपण त्या गाण्याचा ट्रॅक लावून या गाण्याद्वारे या सगळे मावळे महाराजांना मुजरा करणार आहेत आणि मानवंदना देणार आहे. तो शेवटचा असणारा मानवंदनेचा कार्यक्रम जिवंत स्वरूपातील असणारे माझे सगळे मर्द मावळे या ठिकाणी परिधान केलेली आपली जी वेशभूषा आहे या सगळ्या वेशभूषेत प्रत्येक मावळा येणार आहे आणि त्याच्या असणारं तो असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या असलेल्या मर्द मावळ्याचा आणि त्या शिवकन्येचा असणारा तो जो भाव आहे तो या ठिकाणी सादर करणार आहे. मी सगळ्या विनंती करतो की सर्व आपले परिधान केले सगळे एका एका लाईनीत सगळ्यांनी थांबून आपण तो ट्रॅक चालू करतोय आणि तो ट्रॅक चालू करून छत्रपती.